चला पाय पडा. हा चला, या आशीर्वाद तुम्हाला
आणि पैसे द्या ना भावाजाईले.
दिलेत ना वा?
कुद दिले.
फोन पे मारली तिला. परी तू चालली भूर बाळा, बाळा तू गावाला चालली, थैली घेऊन जाती काय? मम्मीला आवाज दे, चल म्हणा. आई पण आता तुम्ही म्हणाल की एवढं तयार होऊन जायचं कुठे, तुम्हाला सांगतो. हे रुद्र बघा, रुद्र हाय कर एकदा, पप्पी दे बाळा एक. हा तू निन्नी करतो, तू निन्नी, तुला गाडी पाहिजे, गाडी पाहिजे तुला, गाडी पाहिजे माझ्या बाळाला. हे बघा, आता तुम्ही म्हणाल की एवढे कुंकू असं टिक्के वगैरे लावून कुठे चालले? बाळा तू कुठे चाललीस? भूर चालली का? जाऊ दे आता, राहू दे राहू दे राहू दे. हा बाळा, हे बाळा तू वापस कधी येशील?
ए कोमल, जसं तेल आणतो करायला
बरं, तर ही परी आणि ही कोमल ह्या चालल्यात कुठं? कोमल चालली कुठं तू बाई?
नगर माहेर.
माहेरी चालली का? ओके. आता तुम्ही विचाराल की ताई आलेली आहे आणि कोमल जाती माहेरी, तिला काही कळतंय का? तर तिच्या मम्मीची तब्येत जरा खराब होती, तर ती बघायला जाते आहे ना बाळा? तू येशील दोन दिवस वापस? हा, दोन दिवसासाठी चालली आहे. पटकन ये बाळा. हा कोमल पटकन जाऊ ना.
मग मी जाऊ की राहू?
हो.
काय?
हो ना.
हा बाळा तू नको जाऊ ना, जाऊ दे म्हणते बरं का.
अ मामा येईल एकदा जाऊ.
बाळा तू नको जाऊ ना बाळा, जाऊ देऊ का? नाही आता नको काढू, आता नको काढू, आता चिच्ची करशील आता. इकडं इकडे इकडे इकडे.
दे पप्पाला दे, घरी गेल्यावर काढतो तडी.
हा हे मम्मीकडे देतो हा ठेवायला.
मामीला काढून मागतो, मामीले. हा मामी म्हण, मामी मला मेहंदी काढून द्या.
घे ग बॅगेत टाक, बॅगेत टाक. हा
हा मामी, मामी मागजो, मामी मला मेहंदी काढून द्या.
हा परी चालली आहे दोन दिवसासाठी आता ती मामाच्या घरी. आणि इकडे कोमल तयार करते, बॅग भरते तिची जाण्यासाठी. तिकडे आई नाराज बसलेली आहे. घरात खूप पसारा आहे आमच्या पडलेला. का नाराज आहात तुम्ही?
पसार आहे.
इकडे या तुम्ही एक मिनिट माझ्याकडे या. समोर या, इकडे या.
आता इकडे या त्या, इकडे या.
अवघड आहे राव आमच्या घरी, काय सांगा तुम्हाला मित्रांनो. परी तू चालली भूर बाळा, बाळा तू गावाला चालली, थैली घेऊन जाती काय? मम्मीला आवाज दे, चल म्हणा. आई पण येईल हा, आईला बी घेऊन जा सोबत. बाबा आले का? हा, तुम्ही चालली का? जा ना अगे जा. तू चालली काय ती सोबत?
कुडी.
अगं जा. कोमल बाळा तू कधी येशील वापस आता? बरं सगळ्यांनी एकदा पप्पी दे ना मग.
बाय कर आणि पप्पी दे.
हा इकडे बघ, चल.
बाय कर, बाय बाय कर.
नाही
कधी बाय.
साडी घेतली का?
कोमल, ही साडी कधी आणली होता?
हा, ही दिली
कोण दिली?
मित्राच्या घरून.
हाव काय, सोनूची घरची काय? वा, चाललीस तू?
हो.
कधी येशील परत?
तुम्ही या घ्यायला लगेच.
हम्म, तुम्ही मी माझ्याकडे लाड नाही घ्यायला यायचं काय?
मग राहून द्या ना, मग विचारतो कसं.
हा, राहू द्या. बघा कशी बोलती. सोड की ग, जाऊ दे ना तिला. बाळा, तू पर्स घ्या, लटकव पर्स, लटकव. हा. हम्म, चला निघा, उशीर झाला, चला निघा लवकर आता. का त्या मोबाईल काही पैसे द्या ना, तुम्ही चालले तर, तू चालली तर.
पैसे तिकडे ठेवले
रे भाऊ
परस मध्ये ठेवले ना.
का त्या काही पैसे द्या ना.
आपल्या फोनाला परीले कशाले?
हा. परी चालली ना माहेर.
माहेरी तर चालली परी.
मग मामाच्या घरी चालली ना.
हा, मामाच्या घरी चालली. मामाच्या घरी जाताना थोडी पैसे देतं कोणी आहे का? मामाच्या घरी जाताना थोडी पैसे देतं. मग चिमणीले पै देऊ, पै देऊ तुला? पै पाहिजे का? हा, किती देऊ? सात का? आई, हिला सात रुपये दे. सात रुपये मागायला मी भाषी.
अ मले बरे मले
थांब, तुला पै देते मी, हा? थांब.
चल, तुम्हाला बस स्टँडला सोडून देऊ का मी?
तुला पकड.
इ नाही आहे ना, दोन गाड्या जाऊ ना. इजूर चालते ना गाडी, जमन ना.
चालते ना. हे घ्या.
रिक्षात जाऊ दे बा.
पाय त्याच्यावर विश्वास नाही इजूर.
हे इथून इथून रिक्षा करून देते मी.
बर.
दोघांचे जाईन की चाळीस रुपये.
धर बेटा. आणि ते परत पुढे नंतर जायच्या हप्ते पाचशे रुपये.
शंभर नाही, पाचशे रुपये पाहिजे आम्हाला. नाही नाही, पाचशे रुपये आता पाहिजे, जायच्या टायमाला दोन हजार पाहिजे.
जायच्या हप्ते जायच्या हप्ते की
बरी बरी.
नाही बाई परस मध्ये.
कोणत्या गल्ल्यात टाक जरा पैसे आता.
ओ my गो.
परी,
दुकानला.
मला मला
हे परी, एकदा हाय कर ना सगळ्यांना. इकडे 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 इकडे, कॅमेरामध्ये, कॅमेरा सगळ्या हाय कर. पप्पी दे एक. येते म्हणा. कधी येते?
सात दिवसांनी.
सात दिवसांनी येते म्हणते. हा हा, लवकर येईन परी वापस काय.
आता गेली गेली आता गावाला.
आतू आतू आतू.
अ महेश कोम मनीषा, हे चार्जिंग लावून भोजो पहिले तर.
झोपला का?
हम्म.
अरे मा मोबाईल बघ.
तू जा मला आता.
ही कोमल चालली होती बाहेर, आईला थोडं अश्रू अनावर होत आहे. कशामुळं ग?
या आधी ती बा परीची आई आहे, काय करसान?
आता दोन दिवस बी नाही जाऊ शकत का तिकडे मग?
दोन दिवसात वापस येणार बाळा ती.
हं, नाही रे बघा.
मग सात दिवस समज.
सात दिवस बाप्पा, सात वर्ष होतात मला.
हो, सात वर्ष होता मला.
पाय, सात दिवसासाठी परी चालली तर सात वर्ष होतं म्हणे.
पत्रवाळा ठेव, पत्रवाळा ठेव.
आ, तिला काय हाय का नाही तिची मम्मी पप्पा काही हाव का?
ती पिशवी टाकली.
हाव, चालली तिला पंधरा वीस दिवस घरी बोलवती.
मी नाही म्हणाले का बाळा, जाऊ दे ना.
हा मग का बाळा?
चला. काय तुझी पन्नी दे ना.
बस भेटली पाहिजे त्यांना लावून.
भेटते.
तू जाय सोबत.
चला पडा पाया पटा पटा.
देव देव नाही करायचं, भूत जायचं गावाला.
हम्म.
भूत चालली मम्मी.
चला काही पाहिजे नाही.
काय आ, तुझ्या पाय पड, आ, तुझ्या पाय पड, चल.
लवकर जा, लवकर या.
पडा पडा लवकर.
आ, तुझ्या पाय पड.
माझं बाळ
परी, अ
हम्म.
सुखाचं राह, माझी बंटी, माझी गुड्डू, माझा गुड्डा दार देखून.
परी, अ परी,
चला पाय पडा.
आशीर्वाद देत नाही.
हा चला, या आशीर्वाद तुम्हाला
बाबा बाई पैसे दिले.
आणि पैसे दे ना भावजाईले.
दिलेत ना वा.
कुद दिले.
फोन पे मारली तिला,
अ, फोन पे गिन पे आम्हाला समजत नाही. हातात दे, हातात दे, कॅश पाहिजे आम्हाला.
आता द्या.
फोन पे मारली तिला.
ए कोमल इकडे ये, इकडे इकडे.
गाडी नाही तुम्हाला घेऊन जायचं ना बाळा?
कुठे गेली?
बाई पाहिजे.
आता तुम्ही म्हणसाल की ताई इथं आलेली आहे, कोमल माहेरी जाते असं काऊन
पाहिजे मम्मा, पाहिजे नोट फाडली दहाची.
फाडली का?
बाई
तर तसं नाही, तर तिला नाही का तिच्या मम्मीच थोडं दुखतंय म्हणून तिला जायचं आहे तिकडं, दमानं पडशी नाही
चेन लावून पाहिजे पाहिजे वजे वजे करत जा जरा.
म्हणून ती जातीये.
चांगला का तुझ्या मम्मी?
हा ना, तिच्या मम्मीला आता खूप आजारी होती, मग ती बघायला जाते.
सर त्या ठेवून देते मग नंतर जोडा.
आजीबाई पैसे द्या, आजीबाई पैसे द्या,
चांगला आशीर्वाद द्या आजी. अरे त्याला मारतील बाजूला.
व्हिडिओ चालू आहे.
पैसे द्या. चला
एक पैसे.
ए पा, कोणी देऊ नका पैसे, पहिले पैसे याच्याकडून घ्या.
चला व्हिडिओ
काढा ना आजी, पिवशीतून पैसे काढा ना.
तेच पैसे देतात ते हाताने.
हा काढा, हजार दीड हजार रुपये द्या.
ए सोड ना.
एक रुपया बी नको ते.
चला घ्या, उचला.
केला तू कट केला.
हा कोमल कसं उचला बापा.
जाते आई तू?
नाही नाही, सोड मी चप्पल चालले मी.
आई तुला जायचंय की सोबत? हा जा, बसून दे त्यांना.
बाय.
हो
तिकडून येताना मला पैसे दे.
कुछ नाही मेरे पास पैसा गिसा.
मी नगरला चालले.
बाळा लवकर जाऊ ना, मला पप्पी दे. हा
जाऊ दे ना,
बाई जाऊ नको ना बा,
हा
जाऊ दे ना.
बाई जाऊ नको ना,
तू दे, तू दे, तू दे, तू दे.
बा जाऊ नको ना बा.
हा लवकर ये बाळा.
दीदीला दे ना.
हा हा चला आता.
माय आली तू चालली हा.
तर हे जे गिफ्ट आहे ही डॉल, तर आपल्याला आपल्या एका सबस्क्रायबरने दिलेले, ज्यांचं नाव आहे पूजा मुर्मे. त्या आपल्या घरी आले होते परीच्या बड्डे दिवशी, त्यांना हे एक डॉल दिली होती. परत ती पिचकारी दिसतीये ती एक दिली होती आणि एक गदा, असे तीन गिफ्ट दिले होते. सोबत चिक्की पण आणली होती परीला. त्या दिवशी मी त्यांचा शूट नाही घेतला आणि वरतून परीच्या ड्रेससाठी सुद्धा पैसे दिले होते. तर त्यांना खूप खूप thank you. आणि पुढे व्हिडिओमध्ये म्हणजे कालचा जो व्हिडिओ होता तिथं मला तुम्हाला हे मेन्शन करायचं राहिलं होतं, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हाला हे मेन्शन करून देतोय. आणि खरंच खूप भारी वाटतंय. त्यांना आमच्याकडे जे आहे ते संभाजीनगरहून आले होते आणि आल्यानंतर खूप भारी वाटलं आम्हाला. परीच्या बड्डे दिवशीच आले होते. तर हे सगळे गिफ्ट दिलेत आणि हे आम्ही सांभाळून ठेवणार आहोत. आणि thank you so much ह्या गिफ्टसाठी. तर तुम्ही बघितलंय परी कोमल गेलेली आणि परी गेलेली आहे. तिच्या मा-, परी मामाच्या घरी गेली आणि कोमल गेली आहे तिच्या पप्पाच्या घरी, म्हणजे माहेरी गेलेली आहे. आणि ती जाऊन आता तीन दिवस झालेले आहेत, कारण की मी तीन दिवसाचे व्हिडिओ एकाच दिवशी शूट करून घेतले होते, कारण की तेवढा विषयच होता बोलण्यासारखा, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही आज बघत आहात. तर आता कोमलला उद्या आणायला जाणार आहे मी. तर तुम्हाला वाटलं असेल की की आता लगे एका दिवसात कसं घेऊन येतो, तर नाही, कोमल चार पाच दिवस ॲक्च्युअलमध्ये राहिलेली आहे. कोमल माहेरी कशासाठी गेलेली ते देखील सांगितलेलं आहे तुम्हाला. तिच्या आईची तब्येत खराब झाली होती म्हणून तिच्या तिच्या आईला ती बघण्यासाठी गेलेली आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी रुद्राला काय बोललो हे माझ्या ध्यानात नाही आहे. आता बरेचसे लोक मला कॉमेंट्समध्ये बोलताय की दादा तू खूप रूडली बोलतोय रुद्राला, म्हणजे आपलं ते बाबू दुसऱ्यांचं ते कार्ट, अशा खूप सारे हे बोलताय. आणि राहिला प्रश्न माझं, मला माहिती आहे मी माझ्या भाच्यायांना किती जीव लावतो. तर तुम्ही सोनलचे व्हिडिओज बघितलेले आहेत का पूर्वीचे? नसेल बघितलेले जाऊन बघा सगळ्यांनी. आणि मी बोलत असतो, माझा स्वभाव तसा आहे, मी असं रूडली सगळ्यांसोबत रूडलीच बोलत असतो आणि आहे थोडा स्वभाव, पण माझ्या मनात तसं काही नसतंय, म्हणून एवढं काही सिरियसली घेऊ नका. माझ्या ताईला देखील त्याचं काही वाईट वाटत नाही आहे, ती देखील इथंच आहे, आपण तिच्यासोबत देखील बोलूया. इकडे आहे का मनीषा? माझ्यापेक्षा लहान आहे ती, तर मी ते डायरेक्ट तिला नावानं हाका मारत असतो मनीषा म्हणून. कुठे गेली ग दिदे? रुदू उठलाय बाबा, झोपेतून उठला आता. आणि आता सकाळची वाजता आहे दहा, मला जायचं आहे दुकानामध्ये. तर चला बोललो तुमच्यासोबत थोडंफार डिस्कशन करूया आणि काय चाललंय काय नाही जरा विचारूया. बाकी कोमला तिकडे एन्जॉय करते दोन दिवसापासून एकदम व्यवस्थित, काहीच तिला टेन्शन नाही सध्या व्हिडिओचं वगैरे, तीन दिवस झालेत. पण आता ठीक आहे, उद्या वापस आल्यानंतर परत जे ते रुटीन आपलं चालू राहणार आहे. तुमच्यासोबत आम्ही चांगले चांगले व्हिडिओ शेअर करतच राहू. आपण तिच्यासोबत एकदा डिस्कशन करूया ताईसोबत आणि दोन मिनिटात तिला बोलूया. काय इकडं आलेली आहे तर काय झालं, मी रुद्राला असं बोललो तर बरेचसे लोक कमेंट्स करत आहेत. काय वाटतंय?
काय वाटणार आहे एवढं काही विशेष नाही ना मामा, सहज आहे लेकरा बाळामध्ये.
मग बाहेर चिक्या खूप आरडतोय, पोरी पोरी पण आरडत आहे, तरी ती दोन मिनिटं बोलून बोलते.
हा
तुम्हाला आवाज येत असेल बघा.
हा ते बोलायला लागलं, कोणी गेले की लगेच हे करतो, त्याच्याने एवढं काही.
आणि कोमल येणार एक दोन दिवसामध्ये, ते आली की लागले तुम्हाला व्हिडिओ बनवून कळवेल मी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स करून सांगा. खाली एक ब्लू कलरचं हर्ट पाठवा, ब्लू कलरचं म्हणजे निळ्या कलरचं, जेणेकरून मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत कनेक्टेड आहात. तर तेवढं एक ब्लू कलरचं हर्ट पाठवा. आणि परी तुम्हाला लागलीच पुढच्या व्हिडिओ दिसणार आहे, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. आणि परत एकदा thank you so much, bye bye.